Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष. रुग्णालयात रिक्त असलेली पदे ताबडतोब भरा, अन्यथा ठिय्या आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उपविभागीय अधिकारी मार्फत राज्याचे आरोग्यमंत्री यांना दिले निवेदन. उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे वैद्यकीय अधीक्षकांची जागा दोन वर्षांपासून रिक्त असल्याने आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी मार्फत राज्याचे आरोग्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. रुग्णालयात दोन वर्षांपासून वैद्यकीय अधीक्षक नसल्यामुळे तात्पुरती प्रभारी चार्ज डॉक्टर राहुल भोयर यांना देण्यात आलाय. तरी आरोग्य विभागाने याकडे तातडीने लक्ष घालून कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक रुग्णालयाला देण्यात यावा. तसेच या उपजिल्हा रुग्णालयात एकशे आठ कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे, त्यापैकी नव्वद लोकांचा स्टाफ काम करीत आहे, तर अठरा पदे अजूनही रिक्त आहेत. तसेच रुग्णालयात modul modular I C U, trauma care unit, C T scan अशी मशीन असून धूळ खात आहे. रुग्णांना बाहेर उपचार करावा लागतोय. रुग्णाल रुग्णालय परिसरात कीटक मोठ्या प्रमाणात आहेत, यामुळे रुग्णांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. तसेच रुग्णालयात साफसफाईवर अधिक लक्ष देण्याची गरज आहे, जेणेकरून रुग्णाला गंभीर आजार होणार नाही याची दक्षता घ्यावी, असंही उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे आरोग्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी सलीम शेख, हिंगणघाट, वर्धा.
हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय या संदर्भात तक्रार करण्याकरता आज आम्ही अतुल भाऊ वांदिले यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस शहर यांच्यातर्फे निवेदन देत आहोत. एकीकडे जिल्ह्यातील चार चार आमदार सेवाग्रामची सेवाग्राम रुग्णालयाची तक्रार करतात आणि मोठे प्रश्न उपसतात, पण हिंगणघाट रुग्णालयाची हालत एकदम म्हणजे जनावरापेक्षाही बेकार आहे. तिथे म्हणजे पेशंटला मुंग्या लागत आहे, इथपर्यंत परिस्थिती या रुग्णालयाची आहे. इथे कोणतंही trauma centre trauma care centre नाही किंवा पदं रिक्त आहे. एकशे आठ पदं असून फक्त नव्वद लोकांचा स्टॉप इथे आहे. हे जिल्ह्याचं म्हणजे तालुक्याचं मोठं ठिकाण आहे आणि कोणाचंही लक्ष नाही. रात्री जर पेशंट गेला, आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसात आपण पाहत असाल मोठ्या प्रमाणात सर्पदंश, विंचूदंश असे मोठे प्र प्रकार होत असते, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी रेफर रेफर हा एकमेव शब्द या रुग्णालयाला लागलेला आहे. माजी सन्माननीय उपविभागीय अधिकारी तसेच राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना विनंती आहे की हिंगणघाटमध्ये एकदा व्हिजिट द्या, अन्यथा आठ दिवसात जर आपण या रुग्णालयावर कारवाई केली नाही किंवा इथले जे डॉक्टर प्रायव्हेटमध्ये आपले दवाखाने थाटलेले आहे यांच्यावर अंकुश जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस स्वस्थ बसणार नाही. आणि येत्या आठ दिवसात जर रुग्णालयाची परिस्थिती स्वच्छ झाली नाही किंवा सुधारणा झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अतुल भाऊ वांदिले यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभारण्यात येईल. मी आपल्याला इतकी माहिती देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.